आपण बनवलेल्या चकल्यांना तळल्यानंतर मोतिया कलर आल्यामुळे दिसतात तर त्या खूप सुंदर, परंतु खायलाही छान कुरकुरीत आहेत.
बघा किती कुरकुरीत आहे.
तुम्हाला माझ्या या चकल्या आवडल्या तर पटकन सबस्क्राईब करा. वाळवणाचा एक प्रकार शिजवलेल्या भाताची चकली करण्याकरता आपण इथे 1 किलो जाडे तांदूळ घेतलेले आहेत, जुने आहेत. त्यांना आपण 2-3 वेळेला स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना शिजवायचं आहे, त्यासाठी आपण त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये 2 चमचे जिरं टाकणार आहोत. आपण जेवढं जिरं त्यामध्ये टाकू तेवढी त्याची चव वाढणारच आहे. माझ्या मते ह्याचं चकल्यांचं असं काही स्पेसिफिक माप नाही, तुमच्यावर आहे. तुम्हाला जिरं कमी जास्त टाकायचं असेल तर तुम्ही ते टाकू शकता. तसंच आपण त्यामध्ये जो मसाला टाकणार आहोत तोही तुम्ही कमी जास्त टाकलात तरीही चालू शकेल. आपण यामध्ये 1 चमचा भरून लाल मिरची पावडर टाकणार आहोत. आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण हे सर्व पदार्थ भात शिजवण्याआधीच टाकायचे, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होऊन त्याचा स्वाद भाताला लागेल. सर्व पदार्थ आपण व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि आता भात शिजवून घ्यायचा आहे. आपला भात छान शिजून आलेला आहे. आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून त्याला परातीत थोडं मळून घ्यायचं आहे. त्याआधी भाताला थोडा थंड होऊ द्या, नाहीतर हाताला चटके बसतील. आणि त्यानंतर आपण चकलीच्या भांड्याने त्याच्यात चकल्या पाडायच्या आहेत. चकलीच्या सोऱ्याने आपण त्या चकल्या तयार करणार आहोत. पहा, इथे आपण डायरेक्ट उन्हातच आपण प्लास्टिकच्या पेपरवर चकलीच्या सोऱ्याने चकल्या पाडलेल्या आहेत. 1 किलोच्या तांदळाच्या खूप चकल्या होतात. बघा, 2 कडकडीत उन्हामध्ये आपल्या सर्व चकल्या छान सुकलेल्या आहेत. पहा, तळण्यासाठी आणि वर्षभराच्या साठवणुकीसाठी या चकल्या तयार आहेत. अर्थात कडकडीत उन्हात वाळल्यामुळे त्या थोड्या आक्रसलेल्या आहेत. तर चला आता आपण त्यांना गोडे तेलामध्ये तळूयात. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आपण चकल्या तळण्यासाठी त्यात टाकूयात.
चकल्या तेलात छान फुलत आहेत. एकदा तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्याला एकदम आपण गॅस स्लो करून तळायच्या आहेत. आपण त्यात मसाला टाकल्यामुळे त्या लाल कलरच्या दिसत होत्या, परंतु आता तळल्यावर त्या छान परत मोतिया कलरवर दिसत आहेत. त्यामुळे मसाला घातल्यामुळे चकल्यांचा कलर बदलेल असं जर टेन्शन असेल तर ते लगेचच काढून टाका. छान मोतिया कलरवर त्या तळल्या जात आहेत. तर अशा या शिजवलेल्या भाताच्या चकल्या करण्यास तर अतिशय सोप्या आहेत. तुम्हाला माझ्या ह्या चकल्या आवडल्या तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. बघा किती सुंदर कलर, मोतिया कलर त्यांना आलेला आहे. पावसात तळलेले पदार्थ खायला सर्वांनाच खूपच आवडतात. त्यात कुरकुरीत अशा ह्या चकल्या असतील तर मग काय बातच नको. तर अशा या कुरकुरीत चकल्यांची सोपी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही ती घरी नक्की करून पहा.